जो कडेकपारी दराखोरामध्ये राहत होता त्याला शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणला उच्च शिक्षित झाला तिथेच तो राहू लागला फ्लॅट मध्ये राहू लागला हळूहळू तो संस्कृती पासून दूर जाऊ लागला निसर्गाला आपला देव म्हणतो निसर्ग पूजक आहे दऱ्याखोऱ्यामध्ये राहतो जंगलाचं संवर्धन करतो जंगलाच संवर्धन जर केलं नाही तर या देशातच काय पृथ्वीवरी नाही तर आमचा आदिवासी समाज हा शिक्षणापासून कोस दूर काही काही क्रांतिकारी नेते या भागामध्ये आले जस गोदावरी परुळेकर श्यामराव परुळेकर अनुताई वाघ ताराबाई मोडक असे क्रांतिकारक काही समाज सुद्धा या भागामध्ये आले आणि शिक्षणाची मुहूर्त मारून उच्च शिक्षित झाला समाज शहरामध्ये नोकरीच्या निमित्ताने गेला तिथेच तो वास्तव्य राहू लागला बिल्डिंगच्या फ्लॅट मध्ये राहू लागला हळूहळू तो संस्कृतीपासून दूर जाऊ लागला त्यांच्या मुलांना संस्कृती कळली नाही जोहार तुमच्या स्वागत आहे तालपकरीवर आमच्या पक्षाच्या तालुक्याचे नेतृत्व रेडका कलंगडा लहानी दौडा माझे साथी खांद्याला खांद्या लावून कर, कर, काम करणारे चंद्रकांत गोरखना आणि ज्यांनी आताच मनोगत व्यक्त केलं काँग्रेसचे नेते साहेब बापूजी खान साहेब इकडे पुढे यायचे आहेत त्याचप्रमाणे मधुबाई धनवादी महिलांच काम करणाऱ्या कष्टीकरी संघटनेच्या नेत्या ज्या पद्धतीने इब्राहिम भाऊने सांगितलं कि हा सण किंवा हा नऊ ऑगस्ट आजचा हा नऊ ऑगस्ट हा क्रांती दिवस आहे याच दिवशी जेव्हा ब्रिटिश आपल्या देशामध्ये होते आणि आपल्यावर अमानुस असा अत्याचार करत होते आपल्याला गुलामगिरीमध्ये वागवत होते तेव्हा राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस ला चले जाऊची घोषणा केली एकोणीसशे चौऱ्याण्णव जागतिक संयुक्त राष्ट्राने या संघटनेने एकोणीसशे चौऱ्याण्णव ला एकोणपन्नास दोनशे चौदा हा ठराव पास करून जागतिक आदिवासी दिवस घोषित केला आणि आज त्या अनुषंगाने आपण गेल्या काही वर्षापासून हा आदिवासी दिवस आपण साजरा करतो खरं म्हणजे प्राण भाऊने सांगितल्याप्रमाणे नऊ ऑगस्टच्या निमित्ताने आम्ही सर्व समाजाला आपण मनुष्य मानव माणूस की याच्या पलीकडे दुसरा समाज नाही माणूस हाच एक समाज आहे आणि म्हणून कोणी असेल हिंदू मुस्लिम शीख इसाई आदिवासी दलित सर्व जो माणूस आहे त्याला आम्ही या नऊ ऑगस्ट जागतिक दिनानिमित्त आम्ही त्यांना आमंत्रित करतो की तुम्ही या आदिवासी दिवस साजरा करण्याच्या अगोदर आम्ही सुद्धा या समाजात जंगलोजरी असलो तरी जी काय संस्कृती आहे ज्या काही परंपरा आहेत याच्यापासून आम्ही थोडेसे दुरावलो होतो आदिवासी समाज हा निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहतो निसर्गाला आपला देव मानतो निसर्ग पूजक काय दऱ्याखोऱ्यामध्ये राहतो जंगलाचं संवर्धन करतो आणि जंगलाचं संवर्धन जर केलं नाही तर या देशातच काय तर पृथ्वीवर कोणताही सजीव राहणार नाही कोणताही जीव नाही राहणार जर आपण जंगल वाचवलं नाही तर पाणी आणि जंगल हेच जीवन आहे आणि म्हणून जबाबदारी आपली सर्वांची आहे तीस चाळीस वर्षापूर्वी आमचा आदिवासी समाज हा शिक्षणापासून कोसो दूर होता परंतु या भागामध्ये काही समाज सुधारक काही क्रांतिकारी नेते या भागामध्ये आले जसं गोदावरी परुळेकर श्यामराव परुळेकर अनुताई वाघ ताराबाई मोडक असे क्रांतिकारक काही समाज सुधारक या भागामध्ये आले आणि शिक्षणाची मुहूर्त मोरवली त्याच अनुषंगाने गोदावरी कॉलेजचे प्राचार्य आमचे नेते आमचे मार्गदर्शक ज्यांचं महिनाभरापूर्वी निधन झालं असे माझी खासदार माजी, माजी आमदार कॉम्रेड लहानू कोम यांनी तलाश्रीमध्ये आणि डानू मध्ये शिक्षणाची मुहूर्त मोडवून आमच्या आदिवासी बांधव जो कडे मध्ये दराखोऱ्यामध्ये राहत होता त्याला शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणलं उच्च शिक्षित झाला समाज शहरामध्ये नोकरीच्या निमित्ताने गेला तिथेच तो वास्तवय करून राहू लागला बिल्डिंगच्या फ्लॅट मध्ये राहू लागला हळूहळू तो संस्कृतीपासून दूर जाऊ लागला त्यांच्या मुलांना संस्कृती कळली नाही किंवा दूर राहिले कागडे काकडे साहेब आणि लिंबळे साहेब प्लीज आपण स्टेजवर यायचं आणि हा नऊ ऑगस्टच्या निमित्ताने पुन्हा हा आदिवासी बांधव सरकारी सेवेच्या किंवा कोणत्या नोकरीच्या निमित्ताने परदेशात जरी असला तरी तो नऊ ऑगस्टच्या दिवशी येतो आणि आपल्या समाजामधील ज्या काही रूढी परंपरा जी संस्कृती आहे जे कुलदैवता आहे त्याची ओळख करून घेतो आणि म्हणून आज या ठिकाणी आपण खूप मोठ्या संख्येने आलेला आपण उन्हात उभा आहात आम्हाला बरं वाटत नाहीये म्हणून मी सुद्धा आपल्या मनोगत व्यक्त करण्यासाठी सर, मी उभं उन्हातच उभा आहे हे स्टेज बनवलेले आहे आपण हे जे काय आपले खला जे कला दाखवणारे कलाकार आहेत त्यांच्यासाठी आहे हे जेव्हा इथे कार्यक्रम सुरू होईल तेव्हा आम्ही सुद्धा आपल्या बरोबर उन्हाळ्यात येऊन उन बसणार आहोत आपण सर्व शेतकरी आहोत आपण कामगार आहोत सर्व मेहनत करणारे वर्ग आहोत इथे जो छोटा व्यापारी आहे तो सुद्धा आमचा बांधव आहे छोटा व्यापारी जो इथे आहे तो सुद्धा आमचा बांधव आहे कारण काय कारण आपण जेव्हा ग्रामीण भागातून आपल्या खिशामध्ये जेव्हा दोन पैसे घेऊन येतो आणि जेव्हा आपण त्या दुकानातून सामान खरेदी करतो तेव्हा त्यांच्याही घर चालतं आपलेही घर चालतं म्हणून आपण सर्व एकत्र आहोत आपण सर्व बांधील आहोत आणि म्हणून या ठिकाणी आपण मोठ्या संख्येने आले आहात आपले सर्व युट्यूब कलाकार आलेले आहेत मला वाटलं डांग जिल्ह्यातून पण आपले कलाकार येणार आहेत कदाचित आले असतील ते सुद्धा या ठिकाणी आपल्याला कला दाखवणार आहेत त्या कार्यक्रमाचा आपण पन, बिनधास्तपणे घ्यायचा आहे कुठेही मला असं वाटतं की थोडस गवळी जरा आपली ती गाडी कुठे थोडी थोडी मागे पुढे करता येईल का ती जर झाली तर तिथे आपल्या लोकांना उभे राहता येईल आणि त्यांना बघता येईल तुम्ही काही काळजी करू नका पोलिसांनी अशी काळजी करायची नाही आमचे सर्व बांधव आहेत ते सर्व शिस्तबद्ध आहेत त्याची पाच काही गडबड करणार नाही तुम्हाला सहकार्य करतील बरोबर ना करणार ना आपण सहकार्य करणार ना हो करणार आहेत म्हणून थोडीशी गाडी आपण बाजूला ठेवली तरी चालेल काही हरकत नाही आणि म्हणून पुन्हा सर्वांना नारजी पौर्णिमेच्या रक्षाबंधनच्या आणि जागतिक आदिवासी दिन नऊ खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद